सुरू. नमस्कार, धन्वंतरी धाम सरकारमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, खरोखरच आनंद सांगायला आनंद होतो. या अक्षय तृतीयापासून दर गुरुवारी व रविवारी व्यसनमुक्ती कार्यक्रम, व्यसनमुक्ती शिबिर हे आपल्या धन्वंतरी धाम सरकार आश्रममध्ये हे मोफत होणार आहे. मित्रांनो, गुरुवारी तुम्ही सकाळपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत कुठल्याही व्यसनी, चरस, गांजा, बिडी, सिगरेट, दारू पासून बर्बाद झालेल्या लोकांसाठी हे शिबिराचे आयोजन केलेले आहे. कुठलाही नशा करणारा व्यक्ती हा स्वतःहून येणार नाही, पण तुम्ही जर त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या बायकोला, त्यांच्या नातेवाईकांना जर सांगितलं तर नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीला धन्वंतरी धाम सरकार आश्रमपर्यंत घेऊन येऊ शकता. आणि मित्रांनो, सांगायला आनंद असा होतोय का हे कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पैसे लागत नाही. कुठल्याही प्रकारचं व्यसन सोडण्यासाठी धन्वंतरी धाम सरकार आपल्याकडून एकही रुपया घेत नाही. गोरगरीब लोकांसाठी अगदीच हे मोफत आहे. मित्रांनो, तुम्ही या आश्रमाला भेट द्या, व्यसनमुक्त व्हा. आपला देश हा युवकांचा देश आहे आणि युवकच जर व्यसनापासून त्रस्त झाले असतील आणि त्यांचा संसार बर्बाद झाला असेल तर आपल्याला त्यांना इथपर्यंत आणणं हे मित्रांनो आपलं कर्तव्य आहे. अजून मित्रांनो, तुम्ही बघत असणार हजारो तरुण मुलं व्यसन करतात. अहो, व्यसन केल्यामुळे अगदी त्यांचं लग्न देखील जमत नाही. 25-25, 30-30, 40-40 वर्षापर्यंत युवक हा म्हातारा होऊन चालला तरी तो व्यक्ती लग्न करू शकत नाही. मित्रांनो, व्यसन हे सुटू शकतं, मनावर ताबा असेल आणि चांगल्या क्वालिटीचे औषध जर तुम्ही धन्वंतरी धाम सरकारमधून घेतले मोफत, ते अगदी मोफत, तर नक्कीच तुमची व्यसन सोडू शकतात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, व्यसनामुळे जर तुमची किडनी, लिव्हर आणि शरीरामध्ये इतर सगळ्या गोष्टींचा जर प्रॉब्लेम असेल, धन्वंतरी धाम सरकार त्या गोष्टींना पण रिपेअर करण्यासाठी औषध देणार आहे. हे औषध हे विनामूल्य नसून एक कमी किमतीमध्ये तुम्हाला ते औषध मिळेल, पण दारू सोडण्यासाठी हे औषध तुम्हाला मोफत मिळणार आहे. बऱ्याच लोकांचा सांधेदुखीचा त्रास असेल, मूळव्याधचा त्रास असेल, किडनी स्टोनचा त्रास असेल व डायबिटीज तर हा महामारी झालेली आहे, डायबिटीजचा त्रास असेल, अतिवजन, पॅरालिसिस या ज्या जटिल समस्या शरीरामध्ये आहे, या मॅक्झिमम या समस्यासाठी धन्वंतरी धाम सरकार हे अगदीच कमी किमतीमध्ये तुम्हाला औषध देईल आणि व्यसनमुक्ती, दारू सोडण्यासाठी अगदी तुम्हाला मोफतमध्ये औषध देईल. मित्रांनो, तुम्हाला पत्ता अजून एक वेळेस सांगतो. हे आश्रम आपलं धुळ्यामध्ये आहे.
अवधान गाव, धुळे MIDC मध्ये आल्यानंतर plot number D1 C road, MIDC Avdhan Dhule. खाली दिलेला जो नंबर आहे, व्हिडिओवर जो चालतो त्यावर एक नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, अपॉइंटमेंट घ्या, मग या. कारण या आश्रममध्ये एक एक वेळेस 100-100, 200-200 लोक येतात. आश्रम हा फक्त 2 वाजेपर्यंतच असतो, म्हणून तुमचा वेळ वाया नको जायला, येऊन तुम्ही रिटर्न नको जायला. गर्दी जास्त असल्या कारणास्तव तुमचा नंबर लागायला पाहिजे, म्हणून तुम्ही एक दिवस अगोदरच आश्रममध्ये बुकिंग करा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आश्रमाची आरती, सकाळी 8 वाजेला धन्वंतरीची आरती होते, धन्वंतरीची उपासना होते. धन्वंतरी मंत्राद्वारे तुम्हाला व्यसनाचा मुक्त केलं जातं आणि तुम्हाला औषध देखील दिलं जातं. तर जय धन्वंतरी मित्रांनो, तुम्ही या आश्रमला भेट द्या आणि तुमचं आयुष्य सुखी करा. जय धन्वंतरी.